Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामी भानोबा देवीची यात्रा कोयाळी तालुका खेड जिल्हा पुणे या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडली. त्यावेळी देव दानव आणि मानव यांच्यात युद्ध होतं अशी ही परंपरा पुरातन काळापासून चालत आलेली आहे. भानोबा देव भक्तांच्या हाकेला व नवसाला पावणारे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. यात्रेचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे याही वर्षी लाखो भाविक भक्त यांनी उत्सवाच्या निमित्ताने कोयाळी या ठिकाणी येऊन भानोबा देवाच्या दर्शनाचा लाभ घेतला, अशी माहिती खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष भुदेव शिंदे पाटील यांनी Live Maharashtra टीव्ही न्यूजला दिलेल्या मुलाखतीत दिली. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
शिंदे पाटील.
नमस्कार.
रामकृष्ण हरी. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शिंदे पाटील, आज आपण तुमच्या मातृभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये, कर्तृत्वाने नटलेल्या ह्या मातृभूमीत आज आपण उभे आहोत आणि भानोबा देवाचा उत्सव आज मोठ्या थाटामाटात सालाबादप्रमाणे याही वर्षी संपन्न होत आहे आणि या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर अनेक भाविकांची अलोट गर्दी आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या गावाबद्दल, कारण गाव संस्कृतीचा पाया, गाव राष्ट्राला आधार आणि दाण्यासंगे मातीमध्ये कोयाळी ग्रामस्थ पेरतात सुसंस्कार, त्या अनुषंगाने आपल्याला काय म्हणायचं आहे?
निश्चितच भानोबा उत्सव मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा आता चालू आहे. गेले 3 दिवस यात्रा चालू आहे. आज मोठं या ठिकाणी युद्धाचा कार्यक्रम असतो. देव आणि तस्कर मंडळीचं मोठं युद्ध होतं. दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला या ठिकाणी 4 ते 5 लाख भाविक भक्त अखंड महाराष्ट्रातून येत असतात. येत असताना आमचा भानोबादेव प्रामुख्यानं हा नवसाला पावणारा भानोबा देव आहे. या ठिकाणी जिथं विज्ञान थांबतं तिथं अध्यात्म चालू होतं. या उक्तीप्रमाणे ह्या काळामध्ये आमच्या भानोबादेवांचं ह्यो जो प्रगट काळ आहे, ह्या प्रगट दिनामध्ये जे जो वांछिल ते ते लावो, जे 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 मागतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, ज्याच्या ज्या ज्या मनोकामना आहेत ती आमचा भानोबादेव 100% पूर्ण करतो. म्हणून हे नवसाचे अनेक लोक दरवर्षी आपलं नवस पूर्ण करायला येतात.
इथे येतात. बरं साहेब, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज भक्त, तुम्ही आता सांगितलं की भानोबा देव हा लोकांच्या हाकेला धावणारा, नवसाला पावणारा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक, अनेक भाविक भक्त काय करतात, भानोबाच्या दर्शनासाठी लीन होण्यासाठी येत असतात आणि त्या अनुषंगाने आज तुमचा पाहिल्याच्या नंतर, कारण देव तुमच्या दारामध्ये आहे, त्या अनुषंगाने आपल्याला म्हणजे काय प्रेरित वाटतं आणि आपण काय प्रोत्साहन करणार आहात?
आपण समोर पाहिलं तरी भानोबादेवांचा चेहरा पाहिल्याच्या नंतर एक ऊर्जा आणि शक्ती मिळते. मनावरला सगळा ताण हलका होतो. एवढं चैतन्य आमच्या भानोबादेवांमध्ये आजही ते कित्येक जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भानोबादेवांची मूर्ती चालू राहणार आहे. आज एवढा मोठा समाज, 18 पगड समाजात सर्व लोक या ठिकाणी उपस्थित असतात, याला कारण एकमेव आहे, आजही देवस्थान पावर बांध आज जागृत देवस्थान आहे. जे बोले सत्यासे ह्या भानोबाचे सत्व हे आमच्या देवांचं प्रमुख महत्व आहे. फक्त आमची एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती राहणार आहे की आज दरवर्षी यात्रा वाढते, 4 ते 5 लाख भाविकांच्या पुढे भाविक येऊन एवढ्या 2 ते 3 दिवसामध्ये नारळ फोडून देवाला नाही का सर्व पेढे.
तर आता किती आतापर्यंत कालच्या धरून यात्रेला प्रारंभ झालेला आहे, परंतु किती भाविकांनी आणि किती तस्कर मंडळींनी देवासाठी आता म्हणजे देव दानव आणि मानवांचं युद्ध होऊन किती लोकांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे?
काल पहिल्या दिवसा कार्यक्रम झाला. काल 894 तस्कर मंडळी त्या ठिकाणी पडले होते. आज सुद्धा 1000च्या पुढे आकडे गेलेले, आता मोजमाप चालू आहे. तर एकंदरीत मोठ्या प्रमाणावर 4 ते 5 लाख भाविकांनी 2 दिवसामध्ये भेट दिली. तर अजूनही भाविक आज आणि उद्या येतील. रात्री 12 वाजेपर्यंत दर्शन चालू असतं. फक्त आमची एक विनंती राहणार आहे की ह्या देवस्थानला पुणे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि आताचे जे नवीन आमदार साहेब झाले बाबाशेठ काळे यांना आम्ही ग्रामपंचायत आम्ही संयुक्त निवेदन देणार असून की आमच्या भानोबा देवाचं क वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये समावेश करावा, जेणेकरून येणाऱ्या अखंड हिंदुस्थानातून महाराष्ट्रातून भाविक भक्तांना त्या माध्यमातून सोयी सुविधा उपलब्ध करून देता येईल.
समाविष्ट करावा असेल तर
क वर्ग मिळाला तर 1 कोटी रुपये दरवर्षी मिळतात. त्यातून येणाऱ्या भाविकांना भक्तनिवास, अन्नदान, स्वच्छतागृह अनेक सोयी सुविधा करता येईल व देवस्थानचा व गावाचा देखील विकास पर्यायाने त्या माध्यमातून करता येईल, अशी आमची समस्त ग्रामस्थ कोयाळी यांची इच्छा आहे.
शिंदे पाटील, तुम्ही थोर मनाचे दिलदार, दानशूर आणि विचारवंत व्यक्तिमत्व आहात आणि कोयाळी गावाच्या तुम्ही एक भूमिपुत्र असून आज तुमची सौभाग्यवती आज लक्ष्मीच्या पावलाने तुमच्या शिंदे घराण्यामध्ये येऊन तुमच्या घराण्याचं एक नाव लौकिकता केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्यांना फक्त एकच प्रश्न विचारणार आहोत की ताई, मनगटात बळ आणि चारित्र्यात सत्यता असलेली व्यक्ती आयुष्याच्या जडणघडीमध्ये कुठेही कमी पडत नाही, ज्यांच्या कर्तृत्वात ताकद आहे आणि ज्यांच्या वक्तृत्वात गोडी आहे, असे तुम्हाला पती आणि परमेश्वर लाभलेले आहेत. त्या अनुषंगाने आपले पती राजकीय, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या नेहमी धीरेधीरेने काम करतात, त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
छान वाटतं एकदम व्यवस्थित नाही का, म्हणजे चांगलं आहे त्यांचं हे काय आपलं बोलण्याचे हे चांगलं आहे.
नाही नाही, पण ताई आता तुमचे पती आमदारकीसाठी सुद्धा निवडणुकीला उभे होते, त्या अनुषंगाने तुम्हाला अत्यानंद झालता का?
हो, झाला होता.
झाला होता ना? परंतु त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून बाबाशेठ काळे यांना काय केलं, पाठिंबा दिला आणि शिवसेनेचा झेंडा आणि खरा मावळा जर भूदेव सारखे शिंदे पाटील जर जन्माला जर आले तर खरंच या देशाचा, या भागाचा, या भौगोलिक परिस्थितीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
इच्छा पूर्ण झाली.
शिंदे पाटील, तुम्ही असेच प्रेरित राहा
यांचं आडनाव बी काळेच आहे, खेडचेच आहे.
आणि ताई तुमचेच आमदार झाले, म्हणजे तुमचे भाऊच आमदार आहेत, त्याच्याबद्दल दुमत नाही. आणि तुमच्याच पतीने काय केलं, तुमच्या भावाला काय केलेलं आहे पाठबळ देऊन, कारण तुम्हाला त्यांनी काळे पाटलांनी तुम्हाला काय केले की जा मुली जा, दिल्या घरी सुखी राहा. आणि शिंदे पाटलांनी लगेच काय केलं की त्याची परतफेड करण्यासाठी पाठबळ देऊन काय केलं, काळे साहेबांना काय केले की आमदार करण्याचे स्वप्न साकार केलेलं आहे. भूदेव साहेब, तुम्ही असेच तुमचं पाऊल पुढे पुढे जावं गगनाकडे, गगनाला गवसण घालण्याची ताकद आहे तुमच्या पंखामध्ये आणि खंबीरपणे साथ देण्याची भावना आहे तुमच्या पत्नीच्या मनामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह TV.
Live Maharashtra हाक तुमची साथ आमची.